sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गोवा राज्यातून गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात देवगड तालुक्यात येत असून देवगड जेटी परिसरात मोठ्या प्रमाणात गोवा बनावट दारू विक्री केली जात असल्यामुळे त्याचे परिणाम स्थानिक मच्छीमार बांधवांना भोगावे लागत असून अनेक खलाशांचा गोवा बनावटी दारूमुळे मृत्यू होत असून गोवा बनावट दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशी मागणी देवगड पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी गोवा बनावट विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन देखील यावेळी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी दिले.
सगळ्या महिलांनी जे यांनी आपण उपासमार राहावे म्हणून आम्ही ते मोर्चाची व्यवस्था केलेली आहे म्हटलं आहे त्या, आणि ती काढूची येऊ नये म्हणून तुम्ही दाखल घ्या, बाकीचा काय आमचा प्रश्न नाही.
नक्की.
आणि उपोषण आणि काय म्हणतात बुवा, ज्या दिवशी मरणार कोण कोणता खलाशी ते पोलीस स्टेशनला आणून ठेवणार, जबाबदारी तुमची. सांगा ना, सांग खरं ते सांग, सांगा बोटवाले आहेत ते सांग.
हो. लय दारूचं प्रमाण लय वाढलं हो. खलाशी आजारी पडून मरतात, पण ते मालकांका त्रास होता, तो पैसे बिशे परत घराकडची लोक मागत आहेत.
आणि ते वाटेल तेवढे पैसे मागतात बघा सांगा.
ते त्यांच्याकडे लोक ना मालकाला, कुटुंबातली लोक, कुटुंबातली लोक.
हा हो बरोबरच आहे. हो कुठले खलाशी त्या दिवशी?
त्यांचे वारसदार असतात ते.
हा
त्यांचे वारस असतात म्हणा ते.
वारस वारस तेच की वारस.
आमचे खलाशी आहेत त्यांना काय करायचं, त्यांच्याच लागतात पैसे ना. मग कुठे ते ओरिसा कुठे,
होय, ओरिसा कुठं कुठं म्हणजे आता बिहार हे ते, हा, कर्नाटक वगैरे.
मग कर्नाटक, त्यासाठी आपण दारा दाखल घ्यायचा.
पण आता जेटीवरती साहेब ना 5 दुकानं आहेत दारूची, 5
हा ऐका, हो
पाच तर दारूच दुकान आहे. हो, शिरावकर
सगळे आहेत, बारके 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 स्टॉल आहेत.
बोला, शिरगावकरांका बोलवा इथे.
आहे, शिरावकर आहेत. शिरावकर तुम्हाला सांगा, तुम्हाला मी सगळ्यांना दोन हजर मी सूचना काय देतोय, केसेस करा, अजिबात अवैध व्यवस्था चालू नाही पाहिजे. दारूची केस वगैरे करा, गोवा बनावटी दारू आहेत, जेटीवर जावा, फिरा, सांगतो की मी तुम्हाला सांगितलं की सांगते मला. अहो बोला, तुम्हाला बोललोय की नाही, केस करा, लोकांना घ्या सोबत, 20 पेट्रोलचे लोक घ्या सोबत, करतोय की नाही?
नाही बोटवलेच आहेत ना, पुढे तिथे.
नाही सांगतोय की नाही एवढं सांगा तुम्ही मला, सांगतोय की नाही आता?
हा
या आठवड्याभरामध्ये फिशमध्ये आम्ही 2 केसेस केलेल्या आहेत.
नाही नाही ते पकडण्यात सगळ्यांनी अशाच गोष्टीत कारवाई नाही कशाला करत. बाकी आरोग्याचा प्रश्न आहे, जीवनाचा प्रश्न आहे लोकांचा, आमचा काय प्रश्न नाही. इतर दृष्टी का हो, तरुण मुला मरत, घरोघर मरत, वाडी वाडी मरत, तुमच्याकडे दाखल ना, त्यासाठी निर्णय घ्या. कोणी असू नये, कोणी त्यासाठी वजन असला तुमचा, तुम्ही रक्षक आहात आमचे.
तर तुमचे पण सर्व्हिसची तुम्ही दाखल घ्या आणि आमची जीवनाची जनतेची काळजी घ्या तुम्ही तरुण मुलांची.
नक्की हे करतो. मी तुझ्या समोर सांगतो, मी शराब नाही.
आपली पेट्रोलिंग
विचार
बीचचे इन्चार्ज आहेत
संध्याकाळची कशी,
धंदा करायला नको.
काय
आपली पेट्रोलिंग बीचला असते, ती पण तिथे पेट्रोलिंग जर ठेवली तरी आणि बीच पेट्रोलिंग हो देता बरोबर.
बरं? या आजरीवरती मी सूचना देत की नाही? बीच पेट्रोलिंग लोकांनी सांगतोय की नाही?
बीच हा हो, बीच पेट्रोलिंगचे जे आहेत ना ते कर्मचारी तिथे जरी फिरले दिवसभरात
सांगतोय की नाही मी?
हो, पेट्रोल नको, आम्ही दाखवतो नको, हे दाखवतो लांब तुम्ही या आणि सांगा त्याला.
आता हे काय म्हणतो, 5-5 जण दारू विकताय.
तुम्ही हे सांगा ना, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा ना,
आम्हाला सहकार्य करा. आम्ही मी तर रेड करायला
बोटवाले सांगा ना.
कसं माहिती आहे, सकाळी तुम्ही 5 वाजता गेला जेटीवर, 5 वाजल्यापासून रात्री सकाळी पूर्ण टाइम नंतर नको.
नाही, मी यांना हेच बोललोय. मी एका शरीरावर मी यांना हेच बोललोय की तुम्ही माझा अगोदर नंबर घ्या, म्हणजे त्यांना जास्त तिथं माहीत आहे, नंबर घ्या, मग कळवा.
मी आणि आमचा स्टाफ सगळा जेवढा आहे ना, लेडीज जेंट्स 7-8 लोक गेल्याशिवाय कारवाई मोठी होणार नाही.
घ्या लोक, या कारवाई करा,
कर्मचारी घेऊया, आपण जाऊया ना.
हो,
नाही नाही
कारवाई करा.
ते दुकान आहेत ना, टपरी आहेत ना, त्यांच्या आतमध्ये ते पिशवी ठेवतात आतमध्ये आणि जे
हा हा.
पोलिसांना सगळं माहिती आहे, पोलिसांना सगळ्या माहिती आहे, पण कोणीही त्याच्यावर कारवाई करत नाही. आणि आता आमचा मच्छीमारांवरती परिणाम काय झाला आहे, अगदी स्वस्त म्हणजे 50 रुपयाला काहीतरी मिळतं ते एक क्वार्टर काहीतरी, ती पितात आणखी ते काहीतरी म्हणजे काम न करता ते कामावर दुर्लक्ष करतात आणि मच्छीमारांचं मोठं नुकसान होतं. हे सगळ्या देवगडच्या सगळ्या मच्छीमारांना हे भेडसावत आहे. ह्याच्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं आहे, करतो आहोत तुमच्याकडे, पण ह्याला वरपासून सगळं आशीर्वाद आहे, सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद आहे सत्ता, आणि सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळे जनतेचं लोक मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे याच्यावरती तुम्ही कडक कारवाई करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे म्हणून त्या डिपार्टमेंटला सगळी माहिती आहे.
नाही, ऐका, तुमचं म्हणणं मी ऐकलं आता, मी एक 2 मिनिटं बोलतो.
हा
तुम्हाला प्रत्येक नियम माहीत नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे स्वतः मी जेटीवरती बऱ्याच वेळा मी चक्रा मारले सर.
हा
मी लोकांना पाठवतो बीच पेट्रोलिंग, मी लोक नियमितपणे हे करतो.
हा हम्म
नॉर्मली कसं आहे माहिती का, तिथे सापडलं पाहिजे, विकून सापडलं पाहिजे. मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी किंवा 3-4 दिवसापूर्वी एक व्यक्ती सापडली होती, 10-15 बॉटल वगैरे मिळाले होते.
हम्म हम्म
तर आपण हे केलं, आपण केस केली आहे.
हम्म हा
मला वाटतं रात्री पण ना एक बॉक्स मिळाला आहे ना, बॉक्स आणि 35 बाटल्या मिळाल्या जाते, ते पण आपण ताब्यात घेतले, कारवाई केली आहे.
हा होय हा
सगळ्यांना माझ्या सक्त सूचना असतात, मी प्रत्येकाला सांगतो की कुठल्या हद्दीमध्ये अवैध धंदे चालू होता कामा नये, कुठे अवैध धंदे बंद पाहिजे, कारवाई करा.
हा हम्म
प्रत्येक बीट आणि मला मी सांगतो, हे शहर बीडमध्ये येते, मिठबाव आहे, शिरगाव आहे, वाडा आहे, प्रत्येकाला मी सांगतो.
हा
माझं म्हणणं काय माहिती का, आता मी लोक त्यांचं म्हणणं आम्ही गेलो तर आम्हाला सापडलं नाही, नाही का, तुम्ही म्हणतो त्यामुळे तथ्य देखील आवश्यक आहे.
हम्म
पण मी जर असं मला वाटलं बाबा अमुक अमुक ठिकाणी दारू विकाय एखादी व्यक्ती बसली आहे किंवा व्यक्ती ते मी काय बोलतो, मग डायरेक्ट मग तुम्ही फोन करा, स्वतः मी येतो साध्या विषयामध्ये, मी कारवाई करतो.
हम्म हम्म हा
मग ते बंद करायचं मला थोडंसं काय झालं, थोडं आपण हे असल्यामुळे बाकी इतर इश्यू असल्यामुळे ना थोडंफार आता ठीक, म्हणजे आपलं थोडा दुर्लक्ष होतं असं म्हणा तुम्ही, पण असं काही इश्यू नाही. थोडं पोलिसांचा आशीर्वाद किंवा बाकी आणि असं एक माझ्यामध्ये असं काही नाही. त्यामुळे मी कोणाला पर्सनली कोणाला ओळखत नाही, कोण विकते बाबा हे. माझं एवढं म्हणणं, जो विकतो जर आपण कारवाई व्हायला पाहिजे. जसं सूचना दररोज मी हजर आमच्या लोकांना याच्यामध्ये.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.